संभाजी महाराज स्वराज्याचे दुसरे छत्रपती, पराक्रमी, निडर आणि मरणाला सामोरे जाणारा खरा योद्धा. पण औरंगजेबाच्या क्रूरतेला तेही अपवाद ठरले नाही. सोळाशे एकोणनव्वद मध्ये संगमेश्वर येथे संभाजी महाराजांना पकडण्यात आलं. अमानुष छळ, अपमान आणि शेवटी अत्यंत क्रूरतेने त्यांचा वध करण्यात आला. पण सगळ्यात भयंकर गोष्ट म्हणजे त्यांचे पार्थिव तुकड्या तुकड्यात करून भीमा नदीच्या काठावर फेकून देण्यात आलं. हा मराठ्यांचा अपमान नव्हता का? छत्रपतीच्या निष्ठावान अनुयायांसाठी हा जबर धक्का होता. मुघल सैनिक चोवीस तास पहारा देत होते. कोणत्याही मराठ्याने त्या तुकड्यांना स्पर्श केला तरी तोही मृत्यूला सामोर जाईल. पण मराठा स्वाभिमान मरणार नव्हता. याच वेळी एक महान आत्मा पुढे आला. शिवलेकर गुरुजी, एक साधा शिंपी, पण हृदयात निष्ठेची ज्वाला. त्याने ठरवलं, माझ्या छत्रपतींच्या देहाचे तुकडे असं विखुरलेले राहणार नाहीत, मी त्यांना जोडणारच. अत्यंत सावधपणे अंधारात मुघल सैनिकांच्या नजरा चुकवत तो त्या रक्ताने माखलेल्या तुकड्यांना गोळा करू लागला. हे सोपं नव्हतं. रक्त सुकलेलं होतं, शरीर छिन्न विछिन्न झालं होतं. पण शिवलेकर गुरुजींचं धैर्य कमी झालं नाही. त्यांनी आपल्या शिंपीच्या कौशल्याने प्रत्येक तुकड्याला एकत्र शिवलं. अश्रू ढाळत जणू ते आपल्या छत्रपतीचं संपूर्ण अस्तित्व पुन्हा उभं करत होतं. रात्रभर मेहनत करून शेवटी त्यांनी महाराजांचा देह जुळवला. पण आता पुढचं आव्हान होतं त्यांचे अंत्यसंस्कार करणं. मुघल सैनिक सतत गस्त घालत होते, पण मराठेही मागे हटणारे नव्हते. गुप्तपणे काही मावळ्यांच्या मदतीने त्यांनी संभाजी महाराजांना भीमा नदीच्या काठावर नेलं. तिथे अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी आणि मनात प्रचंड वेदना घेऊन त्यांनी आपल्या छत्रपतींना अखेरचा निरोप दिला. अग्निसंस्कार झाला आणि मराठ्यांनी शपथ घेतली, हा अपमान आम्ही विसरणार नाही. संभाजी महाराजांचं बलिदान व्यर्थ जाणार नाही. ही कथा फक्त इतिहास नाही, तर प्रेरणा आहे. शिवलेकर गुरुजींच्या त्या अमर कार्यामुळे मराठ्यांचा अभिमान जिवंत राहिला. औरंगजेबाला वाटलं होतं की संभाजी महाराजांचा अपमान झाला, पण तो चुकला. कारण आजही संभाजी महाराज अमर आहेत. त्यांचं बलिदान आणि त्यांची निष्ठा आणि त्यांच्या अनुयायांची श्रद्धा आजही आपल्याला प्रेरित करते. आणि शिवलेकर गुरुजींसारख्या निष्ठावान भक्तांमुळेच आपण इतिहास जिवंत ठेवतो. हे फक्त एक बलिदान नव्हतं, हे स्वाभिमानाचं रण होतं आणि आजही मराठ्यांच्या रक्तात तो स्वाभिमान धगधगतो.